नमस्कार, MahaMTBमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी Chandrashekhar Nene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर साक्षात व्हिडिओग्राफर आहेत. आज एक फार महत्त्वाचा दिवस आहे बरं का. आजचा दिवस आहे त्याला जागतिक गाढव दिन असं म्हणतात. तो का म्हणतात त्याच्यात आपण आत्ता नको जाऊया, पण पाकिस्तानमध्ये सगळ्याच लोकांकरता तो एक सेलिब्रेशनचा दिवस होईल, कारण सध्या पाकिस्तानची जी अर्थव्यवस्था आहे ती स्वतःच्या देशातली गाढवं चीनला विकण्यात जो काही पैसा मिळतो त्याच्यावरच चाललेली आहे. म्हणजे स्वतःच्या देशातली गाढवं म्हणजे चार पायाची गाढवं, दोन पायाच्या गाढवांना तिथेही कोणी घेत नाही. चार पायांच्या गाढवांना घेऊन त्यातनं ते काहीतरी औषधं बनवतात अशा वार्ता आहेत. पण चिनी लोकं काय वाटेल ते खातात, त्यामुळे ते कदाचित खायलासुद्धा नेत असतील गाढवं. हा सगळा एक प्रकार झाला. परंतु हा गाढवपणा पाकिस्तानचा सिद्ध करायला भारताला त्यांच्यावरती काल ऑपरेशन सिंदूरचा मारा करायला लागला. आणि ऑपरेशन सिंदूरच्या माऱ्यानंतर पाकिस्तानमध्ये इतकी तारांबळ उडालेली आहे. पहिली गोष्ट म्हणजे त्यांना हे कळत नाही आहे की हा हल्ल्याचा शेवट आहे का सुरुवात आहे का मधलं आहे. आमच्या मते ही सुरुवात झालेली आहे, अजून बरेच हल्ले व्हायचे बाकी आहेत. आजच सकाळी Lahorच्या विमानतळावरती आणि विमानतळानजीक 3 मोठे स्फोट झाले. साधारण त्या स्फोटांची जी ठिकाणं होती, Lahorमध्ये 2 विमानतळ आहेत, मिलिटरी विमानतळ आहे, एक सिव्हिल आहे. सिव्हिलचे तर सगळ्या फ्लाईट बंदच ठेवल्या आहेत त्यांनी. मिलिटरी विमानतळाच्या जवळ स्फोट झाला आहे असं सांगतायत, म्हणजे नेमकं विमानतळाला डॅमेज झालं आहे की नाही आपल्याला माहीत नाही. पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे तिथपासनं 9 किलोमीटरवरती हाफिज सईदचं जोहोर टाऊनमध्ये जो मोठा अलिशान बंगला आहे तो तिथून 9 किलोमीटरवर आहे. कुठून? Lahorच्या विमानतळापासून. एक योगायोग म्हणून सांगतो, यातनं कोणी दुसरा अर्थ काढायचा नाही. मुंबईच्या सहार विमानतळापासनं 9 किलोमीटरवरती मातोश्री आहे बरं का. आणि हे इथे फक्त योगायोग आहे, इथे दुसरं काहीही कंपॅरिझन आपण काढायची नाही. तर अंतराची कल्पना यावी म्हणून मी हे सांगितलं. तर याचा अर्थ असा, आता हा स्फोट कोणी केला आहे तर पाकिस्तानात तरी असं म्हटलं जातं की ड्रोनच्या मार्गे हा स्फोट झालेला आहे. म्हणजे काय की अनमॅन्ड ड्रोन पाठवायचे आणि त्या ड्रोननी स्फोट घडवायचे, ही एक स्टँडर्ड नीती आहे. खरं म्हणजे काल पुरेशी माहिती नव्हती, त्यामुळे हॅमरचे जी क्षेपणास्त्र सोडली होती ती कदाचित राफेलमधनंच सोडली असावी असं आम्हाला वाटत होतं, पण ती अनमॅन्ड ड्रोननी ती क्षेपणास्त्र सोडली होती. याचा अर्थ असा की अनमॅन्ड ड्रोन ते पाठवतात आणि त्याच्यात क्षेपणास्त्र लोड करतात आणि त्यांनी ती उडवतात जागा, आणि अचूक त्या हॅमरनी जाऊन अचूक तिथे बॉम्बिंग केलेलं आहे. तर पाकिस्तानचं जे टेरर इन्फ्रास्ट्रक्चर आहे, म्हणजे दहशतवादी संयंत्रणा तिथे जी आहे, त्याच्यातली एक मुख्य भाग तरी मोडकळीस आलेला आहे. कारण आपण जैश ए मोहम्मद, लष्कर ए तोयबा, हिजबुल मुजाहिदीन यांची मुख्यालयच फोडलेली आहेत.
आता या मुख्यालय फोडण्यामध्ये त्यांचे जे आतंकी आहेत लोक ते तिथे राहत होते, कारण यांची मुख्यालय म्हणजे आलिशान राहण्याच्या तिथे बराकी असतात, हॉटेलसारखंच असतं सगळं, 5 स्टार हॉटेलसारखे मजेत राहतात सगळे लोक आणि त्यांचे कुटुंब पण तिथे असतात. उदाहरणार्थ मसूद अझहर, मसूद अझहरच्या कुटुंबातले काहीतरी 10 लोक मरण पावले अशी बातमी आहे. आता एकूण या सगळ्या लोकांची कुटुंब किती मोठी असतील, यांचा कुटुंब विस्तार किती असेल याचा आपण फक्त अंदाज करू शकतो, कारण 4 ऑफिशियल बायका असतात, इतर किती काय असतील माहीत नाही. त्यामुळे सगळा तो एखाद्या सुलतानासारखा त्यांचा कार्यक्रम चालतो आणि तशी त्यांची ती कुटुंब व्यवस्था आहे. तर त्यातले 10 लोकं मेले, त्याबद्दल मसूद अझहरनी एक पत्र लिहिलं म्हणे की मला फार वाईट वाटलं आणि मलाच का नाही अल्लाने नेलं. आहे आहे तुझी पण विनंती अल्ला मान्यच करेल, कारण तू एवढा मोठा भक्त आहेस, त्यामुळे लवकरच त्याला भेटायची वेळ तुला येईल. हाफिज सईद त्याचंही तेच होणार आहे. ही माणसं आता वाचणार नाही आहेत, कारण यांनी भारताविरुद्ध कागाळी केलेली आहे आणि भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तर जाहीर घोषणा केली होती की ही सगळी दहशतवादी लोकं आणि यांना सहारा देणारे लोकं हे पाताळात गेले तरी तिथनंही आम्ही त्यांना हुडकून आणून त्यांना यमसदनी पाठवू, त्यांना त्यांच्या कार्याची शिक्षा मिळेल, दुष्कर्माची शिक्षा आम्ही देऊ, असं आम्ही करू. पण इथे एक तुम्हाला लक्षात आलं का, <clears throat> ही जी सगळी दहशतवादी लोकं मेली आहेत त्यांचा त्याला म्हणतात ना नमाजे जनाजा, म्हणजे मेल्यावरती त्यांच्या इथे कुराणातल्या वचनांप्रमाणे फातिहा पडण्याची पद्धत असते. म्हणजे त्यांना मेल्यानंतरचं त्याचं गुणवर्णन असेल किंवा देवाच्या प्रार्थना असतील तर ते करताना ती जी प्रोसेशन असते म्हणजे अंत्ययात्रा, त्याला नमाजे जनाजा म्हणतात. जनाजा म्हणजे अंत्ययात्रा, अंत्ययात्रेत करायचा नमाज. तो नमाजे जनाजा करायला कोण आले होते हे जर तुम्ही पाहिलं तर पाकिस्तानी सैन्यातले अधिकारी आले होते. इथे आपल्या लक्षात येतं की हे दहशतवादी जे आहेत हे दुसरे तिसरे कोणी नसून पाकिस्तानी सैन्याचाच भाग आहे. कदाचित असंही असेल की पाकिस्तानी सैन्य हे या दहशतवाद्यांच्या कारवायाचा एक भाग असेल. ही एकच सैनिक व्यवस्था आहे पाकिस्तानमधली की जिथे दहशतवादी आणि सैनिक यांच्यात फरक करता येत नाही. दोघांची वृत्ती साधारण तशीच असते. दहशतवाद्यांची वृत्ती कशी असते की जमेल तिथे निरपराध लोकांना मारायचं आणि जमेल तिथनं पळून जायचं. पाकिस्तानी सैन्य तर निरपराध लोकांना मारतंच, पण पळण्यामध्ये ते एक्सपर्ट आहेत. ते शरणागती मागतात, पळून जातात वगैरे. त्यामुळे त्यांनी स्वतःच्या युनिफॉर्म सकट या नमाजे जनाजात भाग घेतला. ही बातमी भारताने आता पुराव्यासकट FATF आणि IMFला दिली पाहिजे की पाकिस्तानी सैन्य आणि त्यांचे दहशतवादी कारनामे करणारी जी लोकं आहेत यांच्यात खरं म्हणजे फरकच नाही आहे. एक जण युनिफॉर्म घालतो, एक जण युनिफॉर्म घालत नाही, एवढं सोडल्यास वृत्तीत फरक नाही, कार्यात फरक नाही, त्यांचा जो नीचपणा आहे किंवा क्रूरपणा आहे त्या दोन्हीमध्ये अजिबात देखील फरक नाही. अशी ही सगळी पाकिस्तानची व्यवस्था आहे. आणि या व्यवस्थेचा पाडाव करायचा असला तर त्या व्यवस्थेला जे अर्थ किंवा अर्थपुरवठा होतो, म्हणजे नेहमी म्हणतात की दहशतवाद जर तुम्हाला मोडून काढायचा असला तर दहशतवादाचा रक्तपुरवठा थांबवा. दहशतवादाचा रक्तपुरवठा म्हणजे आर्थिक त्यांचा इन्कम त्यांची. एका बाजूला ते ड्रग्सचा व्यापार करून पैसे कमवतच असतात, पण दहशतवादाचा पुरवठा जर आर्थिकदृष्ट्या सरकार करत असलं आणि सरकार सध्या भीक मागून जगात पैसे गोळा करत असलं तर त्यांना भीक देणाऱ्या IMF सारख्या संस्था किंवा इतर ज्या काही संस्था आहेत ज्या त्यांना देऊ शकतात कर्ज, त्या सगळ्या लोकांवरती आपण बंधनं आणली पाहिजेत. भारताने अतिशय कठोरपणे हे मांडलं पाहिजे की पाकिस्तानी सैन्य आणि पाकिस्तानी दहशतवादी यांच्यात मूलतः काहीच फरक नाही आहे. त्यास्तव पाकिस्तानच्या सरकारला जी काही मदत दिली जाईल त्या मदतीचा मुख्य भाग तर सैन्यच लाटतं तिथे, कारण सैन्याचा अधिकार सर्वोपरी आहे तिथे. तर ते लोक तो पैसा घेऊन दहशतवाद्यांचं पोषण करतात आणि याद्वारे ते दहशतवादी सगळ्या जगभर तांडव करतात, विशेष म्हणजे भारतात जास्त करून. तेव्हा हे जर थांबवायचं असलं तर आपण IMF आणि FATFकडे गेलंच पाहिजे. दोन्ही संस्था अमेरिकेकडनं कंट्रोल होतात, त्यामुळे एकदा अमेरिकेची आपल्या बाजूने विचारसरणी असली की या लोकांना पकडणं काही फारसं कठीण नाही आहे. हा एक भाग झाला. दुसरा एक भाग मला सांगायचा आहे की ही जी सगळी लोकं आपल्या सैन्यानी मारली, आता असं म्हणतात 84 दहशतवादी मेले, खरा आकडा आपल्यापर्यंत आता एव्हाना यायचा नाही, कदाचित सरकारकडे आपल्या हेरांनी तो पोचवलाही असेल, पण सरकार तो अजून जाहीर करत नसेल. पण ही बातमी जगाला सांगण्याकरता सरकारने जी क्लृप्ती वापरली ती केवळ अभूतपूर्व अशीच होती. Operation Sindoor जर तुम्ही करता तर ही घटना सांगायला स्त्रियांनीच पुढे आलं पाहिजे. आणि त्याप्रमाणे कर्नल सोफिया कुरेशी आणि विंग कमांडर व्योमिका सिंग या दोन रणरागिणी भारताच्या यांनी ही बातमी जगाला सांगितली की तुम्ही आमच्या बहिणींना त्यांचा सुहाग पुसला, त्यांच्या कपाळी वैधव्य लिहिलं, त्यांची कुंकू त्यांचं पुसलं, त्याबद्दल आम्ही हा ऑपरेशन कुंकू लॉन्च केलेला आहे आणि तुम्हालाही तेच मिळणार आहे. पण इथे लक्षात ठेवा, भारताने कुठल्याही निरपराध माणसाला किंवा स्त्रीला किंवा मुलाला इथे मारलेलं नाही आहे. त्यांनी फक्त दहशतवाद्यांनाच मारलंय आणि जे दहशतवादी नक्की माहिती होतं की यांनी भारताविरुद्ध कारवाया केल्या आहेत. हा कसाब होता, तो कुठे शिकला, डेव्हिड हेडली कुठे शिकला, या सगळ्यांचे जे स्थळ होते ते तळ उद्ध्वस्त केलेले आहेत. आणि मोहीम अजून थांबलेली नाही आहे, लक्षात ठेवा, ही मोहीम अजून थांबलेली नाही आहे. भारताने परवा मॉक ड्रिल केलेलं आहे, कालच केलं, परवा नाही, काल संध्याकाळी मॉक ड्रिलमध्ये सुद्धा असं दिसत आहे की भारत हा पुढच्या काहीतरी परिणामांना तयार असेल. इथे पाकिस्ताननी शरणागतीच पत्करलेली आहे, कारण पाकिस्तानचे जे डिफेन्स मिनिस्टर आहेत, संरक्षण मंत्री ख्वाजा आसिफ, त्यांनी सांगितलेलं आहे की तुम्ही जर आणखीन आमच्यावरती हल्ले केले नाही तर आम्ही समजू की आता फिटमफाट झाली. आणि हे फिटमफाट झाली सांगण्याकरता त्यांनी आपले 26 लोक आपल्याकडे मेले ते सांगितलं, कारण त्यांना माहिती होतं की पहलगाममध्ये 26 भारतीय म्हणजे 25 भारतीय आणि एक नेपाळी असे दोघं जण तिथे गेलेले आहेत.
तेव्हा त्यांनी ते इक्वल करायचा प्रयत्न केला, पण त्यांना माहीत नाही आमचा हिशोब 26,000चा आहे हो, नुसत्या 26नी आम्ही थांबणार नाही होत आणि 26,000 नक्कीच आपल्याला मिळतील, कारण पाकिस्तान सैन्याचं मनोबलही संपलेलं आहे, शस्त्रबळही संपलेलं आहे आणि मुख्य म्हणजे त्यांची लोकं आता पळून जात आहेत. त्यांचे जनरल्स किंवा त्यांचे जे राजकारणी आहेत त्यांनी आपलं कुटुंब कबिला आधीच पाकिस्तानाबाहेर हलवून टाकलं आहे, कारण पाकिस्तानमध्ये ड्युअल सिटिझनशिपची कल्पना आहे. ते पाकिस्तानचे नागरिक असतात आणि ब्रिटनचे नागरिक असतात, अमेरिकेचे नागरिक असतात, मलेशियाचे नागरिक असतात, वेगळ्या वेगळ्या देशांचे नागरिकत्व त्यांच्याकडे असतं, तिथे जाऊन ते पळून राहू शकतील. पण ते ज्या माणसांकरता लढतो असं म्हणतात ती पाकिस्तानातली सामान्य जनता मात्र पाकिस्तानातच भरडली जाते. 25% जास्ती महागाईचा दर तिथे आहे. आपण सिंधू पाणी करार रद्द केलेला असल्यामुळे, सध्या तो संस्थगत केला असल्यामुळे त्यांना पाणी मिळायची आता पंचायत झालेली आहे. अन्नाची तर बोंबच आहे आणि यावेळेला उन्हाळा खूप मोठा असणार आहे. त्या सगळ्याचा परिणाम म्हणून पाकिस्तान आता गुडघ्यावर नाही रांगायला लागेल लवकरच, हे आपण ठरवायला काही हरकत नाही. तर ह्याच्याकरता भारताची तयारी पाहिजे. एक तर भारताने आणि थोडेसे त्यांच्यावर हल्ले केले तर माझ्या मते जास्ती चांगलं होईल, कारण त्यांना सारखं मधून मधून पिरियॉडिकली जर कुटत राहिलं तर ते जरा नीट वागतात. आणि हे करताना सामान्य जन आणि सैनिक पाकिस्तानचे यांचं मत मुल्ला मुनीर याच्या विरुद्ध जाईल हे निश्चित आहे, कारण तो म्हणेल की कारण नसताना तुम्ही हे पहलगामचा कार्यक्रम केलात आणि त्याच्यामुळे आता भारत आपल्या मागे लागला आहे, मोदी आपल्या मागे लागला आहे आणि आपल्याला सुखाने जगू देत नाही. दिवसाढवळ्या Lahor पाकिस्तानचं जे प्रमुख शहर आहे, पाकिस्तानची राजधानी भले इस्लामाबाद असेल पण Lahor ही त्यांचं नाक आहे, पाकिस्तानचा अभिमान आहे. Lahorमध्ये दिवसाढवळ्या बॉम्बस्फोट होत आहेत, हा काय प्रकार चालू आहे असे प्रश्न पाकिस्तानमध्ये विचारायला लागलेले आहेत. पण गाढवांच्या देशात असे प्रश्न विचारण्यात काही पॉईंट नसतो. त्यांचा गाढवपणा सर्वश्रुत आहे, त्यांची मुजोरी पण सर्वश्रुत आहे आणि त्यांचा घाबरटपणा पण त्याच्यात आपल्याला दिसतो, कारण त्यांना कायम पळूनच जायचं असतं. ख्वाजा आसिफने ऑलरेडी सांगितलंय की आता शांतता करा, आता आम्ही तुमच्याशी पुन्हा भांडणार नाही. पुढे काय होईल, नरेंद्र मोदींनी मला नाही वाटत ते शांतता इतक्या लवकर करतील. पाकिस्तानवरचं हे प्रेशर माउंटिंग ठेवणार आणि त्या प्रेशरखाली पाकिस्तानकडनं POK आणि काश्मीरचा जो भाग आहे त्यांनी बळकावलेला तो निश्चितच आपण परत मिळवू शकू. पण हे सगळं होत असताना पाकिस्तानच्या पश्चिमेकडनं बलुचिस्तानमधनं जी स्वारी होतीये त्या स्वारीपुढे पाकिस्तानचे सैनिक जीव खाऊन पळतायत. आताच बातमी आली होती की 12 सैनिक त्यांनी मारून टाकलेत आणि ते मारतातच आहेत, म्हणजे ते कंटिन्युअस त्यांना मारत चालले, कारण त्यांच्या बलूच तरुण तरुणींना जे यांच्या पाकिस्तानी सैन्याने पळवून त्यांच्यावर अत्याचार केले होते त्याचा बदला घ्यायची हीच वेळ आहे. त्यांनी तर जाहीर केलं आहे की भारताने आम्हाला स्वतःमध्ये सामील करून घ्यावं. भारत सामील करून घेईल की नाही, त्याचा घेतल्याने काय फायदा होईल, हा एका वेगळ्या व्हिडिओचा विषय होऊ शकतो. परंतु अशी मागणी बलुचीचे लोक करतायत यातच सर्व काही आलं. आणि याप्रमाणे जर ही घटना व्हायला लागली तर माझी अशी खात्री आहे की पाकिस्तानचे तुकडे पडणं अटळ तर आहेच, पण ते लवकरही पडतील, कारण इकडे बलूच, वरनं TTPचे अफगाण, त्यांच्या दोघांच्या बेचक्यात पाकिस्तानी सैन्य भरून निघत आहे आणि त्या सैन्याला लढायचं नाही आहे. त्याला माहिती आहे की आपले अधिकारी खूप डॉलर कमवून बसलेत आणि ते परदेशीत जाणार आहेत, आपणही मिळतील तेवढ्या डॉलरवर हात मारावा आणि मग आपणही परदेशी पळावं, या वृत्तीची ती सेना बनलेली आहे. ती लढणारी सेना नाही आहे, ती पळणारी सेना आहे. आणि त्या अशा पळपुट्या सेनेचं नेतृत्व सध्याचा त्यांचा जो प्रमुख आहे तो करतोय. तर हे सगळं पाहताना मोठे आश्चर्य वाटतं की पाकिस्तान कशाच्या जोरावर एवढ्या उड्या मारतोय. पाकिस्तानने केवढा थयथयाट केला, त्यांच्या पंतप्रधान, त्यांचे इतर मंत्री यांनी केवढी तरी विधानं केली. त्या तुलनेत आपण पाहिलं तर पंतप्रधान नरेंद्र मोदींनी काहीच विधानं केली नाही. गरजेल तो पडेल काय अशी आपल्याकडे एक म्हण आहे आणि तसं थोडंसं झालेलं आहे की विधानं नुसतं करून होत नाही, त्या विधानांना बॅकअप करायला तुमच्याकडे शक्ती लागते, जी शक्ती पाकिस्तानकडनं पूर्ण संपली. पैसे नाही आहेत त्यांच्याकडे आणि कुठनं येण्याची शक्यता नाही आहे, शस्त्रास्त्र नाही आहेत, सैनिकांचं मनोबल खच्ची झालेलं आहे. या स्थितीमध्ये भारताशी लढायला कोणी तिथे उभं राहील असं आत्ता तरी वाटत नाही. पुन्हा त्यांचा जो जवळचा मित्र चीन, त्या चीनची परिस्थिती आणखीनच वाईट आहे, कारण तिथे सध्या शी जिनपिंगवरतीच महाअभियोग चालवावा अशी मागणी जोर धरती आहे की शी जिनपिंगमुळे चीन गाळात गेला आहे, अशी मांडणी त्यांनी करायला सुरुवात केली आहे. कम्युनिस्ट देशामध्ये अशी मांडणी करणं हेही धोक्याचं असतं, परंतु तिथल्या लोकांनी तो धोका पत्करलेला आहे, कारण त्यांना आता काही झालं तरी शी जिनपिंग आपल्या राज्यावर नको आहे. तेव्हा ह्या सगळ्या गोष्टी भारताला अतिशय अनुकूल आहेत. त्याचा वापर करून भारत देशाने शक्य तितक्या लवकर पाकिस्तानची गठडी वळायची आणि त्यांचं काहीही काम दहशतवादानुसार होणार नाही हे आपण बघितलं पाहिजे. आपल्या देशात त्यांचे दहशतवाद आपल्याला चालायचे नाही आणि त्यांना लाईनीवरती आणणं अतिशय आवश्यक आहे. इथे मी थोडंसं आपल्या देशातल्या राजकारण्यांना विनंती करेन की तुम्ही आता तरी पाकिस्तानची तळी उचलू नका, कारण अशी घटना झालेली आहे की युनायटेड नेशनमध्ये जी भारताने कंप्लेंट केली त्या कंप्लेंटमध्ये स्पष्ट लिहिलं होतं की पाकिस्तानी सैनिकांनी, पाकिस्तानी दहशतवाद्यांनी पहलगामला जे विक्टीम होते, ज्यांना मारायचं होतं त्यांचा धर्म विचारला आणि तो Hindu धर्म आहे, तो मुस्लिम नाही म्हटल्यानंतर त्यांना मारलं. ही म्हणजे बातमीच भारतात बाहेर येऊ नका असा मीडियाचा एक कट त्या दृष्टीने झालेला आहे. पण तसं फारसं काही झालं नाही. लोकांना कळलेलं आहे की धर्माच्या आधारावरच हे डिव्हिजन त्यांनी केलं होतं आणि परधर्मीयांना मारायचं हे ठरवूनच ते जिहादच्या तयारीने तिथे आले होते. आता जिहाद उलटा पडला आहे. आता खरं हिंदूंनी जिहाद सुरू करायला पाहिजे आणि ही लोकं शक्य तितक्या लवकर आपला देश सोडतील किंबहुना जगच सोडतील तर फार चांगलं. तर तशी आपण तयारी करत राहिलं पाहिजे. एवढं सांगून मी हा छोटेखानी व्हिडिओ आपला संपवतोय. परंतु त्या व्हिडिओवरती आपल्या कमेंट्स, आपले लाईक्स आणि आपले विचार ऐकायला मला अतिशय आवडेल. आतापर्यंतच्या व्हिडिओला तुम्ही खूप सपोर्ट केलेला आहे. याच्या आधीचा कालचा जो मी व्हिडिओ केला होता तो कसं राबवलं संपूर्ण ऑपरेशन सिंदूर या टायटलचा व्हिडिओ होता आणि त्याला भरपूर व्ह्यूज आलेले आहेत आणि तुमच्याकडनं त्याच्यावरती काही प्रश्नसुद्धा आलेत. आपल्या नेहमीच्या प्रथेप्रमाणे त्यातल्या काही निवडक प्रश्नांना मी उत्तर द्यायचा प्रयत्न करतो. देवेंद्र जोशी लिहितात, आज खरं तर दोन स्ट्राईक केले गेले, एक विमानाने व दुसरा लष्कराच्या प्रेस कॉन्फरन्सद्वारा दुसरा स्ट्राईक केला. मुख्यतः दोन महिला अधिकारी व त्यातही सोफिया कुरेशी यांना पुढे करून पुरोगाम्यांवरती असे सर्जिकल स्ट्राईक दर 3 महिन्यांनी केले तर आतंकी हल्ले होणारच नाहीत. Prevention is better than cure. अगदी बरोबर आहे देवेंद्रजी, तुमचं अगदी म्हणणं बरोबर आहे. आणि त्यामुळे माझी तर अशी इच्छा आहे की आता त्यांनी पिरियॉडिकली त्यांना ठोकतच राहावं, अजिबात त्यांच्या ठोकण्यावरती बंधनं टाकू नये. खूप माणसं आहेत त्याच्याकडे मरून जायला, ती माणसं तरी आपण कॅप्चर करू. आणि त्यांनी हे जे या दोन महिलांद्वारे जगाला सांगितलं की ऑपरेशन सिंदूरचं महत्त्व हे जगाच्या लक्षात आलेलं आहे की काय बदल घडतोय. भारताने दोन महिलांना एवढं सक्षम केलं आहे आणि जगाच्या व्यासपीठावर आणलं आहे आणि त्या अतिशय उत्तम बोलल्या दोघीजणी, त्याबद्दल दोघी अभिनंदनास पात्र आहेत. शिवाय नरेंद्र मोदी आणि त्यांची संपूर्ण टीम, अजित डोवाल, आपले राजनाथ सिंग, या सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन. यांनी एक कमाल करून दाखवलेली आहे. पाकिस्तानचा कणा मोडण्याची ही नक्कीच यशस्वी सुरुवात आहे. तेव्हा आपण सगळेजण हा व्हिडिओ बघता, त्या व्हिडिओला लाईक्स देता, त्याला कमेंट्स देता, याबद्दल आपले अत्यंत आभार. आणि थोड्याशा कमेंट्स मी वाचून दाखवतो. जशी देवेंद्र जोशीची कमेंट वाचून दाखवली तसं ऑपरेशन सिंदूर झालं ते उत्तमच झालं, पण कळीचा मुद्दा हा असा आहे की आपली पाकिस्तानविषयीची लाँग टर्म पॉलिसी नक्की काय? आता लाँग टर्म पॉलिसीचा विचार करायला सध्या थोडा फुरसत नाही आहे, परंतु आपल्याला पाकिस्तानला नमतं ठेवायचं आहे आणि पाकिस्तानने आपल्या ज्या बळकावून ठेवलेल्या जागा आहेत त्या आपण परत घ्यायच्या आहेत. तेवढं केलं की आपलं पाकिस्तानची सीमा थोडीशी शांत होईल आणि मग आपण बांगलादेशकडे लक्ष द्यायला पुन्हा मोकळे होऊ. तर बघूयात कसं होतं ते. गणेश भालेराव लिहितात, भारताने जर बलुचिस्तानला एक स्वतंत्र देश म्हणून घोषित केलं तर पाकिस्तानवर मोठा दबाव येईल, याबाबत एक अभ्यासक म्हणून आपल्याला काय वाटते? माझ्या मते बलुचिस्तानला स्वतंत्र देश घोषित करण्याच्या आधी बलुचिस्ताननी पाकिस्तानी सैन्याची त्यांच्यावर चाललेली अत्याचार पहिले बंद केले पाहिजेत आणि त्याकरता जी काही मदत शक्य आहे ती भारत त्यांना आत्ता करतोच आहे. मला वाटत नाही की एक वर्षाहून जास्ती वेळ बलुचिस्तानला वाट पाहायला लागेल स्वतंत्र होण्याची. असो, आपण आपली विजयी घोडदौड चालूच आहे. आपली ऑपरेशन पाकिस्तान थांबलेली नाही आहे. ऑपरेशन सिंदूर जोरात चालू आहे आणि दोन महिलांनी जगामध्ये आपली बाजू मांडली त्याबद्दल त्या दोघींचं मुद्दाम अभिनंदन करून मी हा व्हिडिओ संपवतो. आणि याचे नेहमीप्रमाणे गेल्या वेळेसच्या म्हणजे कालच्या व्हिडिओच्या ऑपरेशन सिंदूर या व्हिडिओवरती काही प्रश्न आलेत, त्यातले निवडक प्रश्न आपण घेतो. देवेंद्र जोशींचा प्रश्न आपण ऐकलात. ऑक्टोपस यांचा प्रश्न आहे, मिशन सिंदूर या नावातच एक पंच आणि भावनांशी जोडण्याचं सामर्थ्य आहे, हे नाव सुचवणाऱ्याच्या कल्पकतेला सलाम. अगदी बरोबर आहे मिस्टर ऑक्टोपस. ते पुढे लिहितात की अतिशय मुद्देसूद विश्लेषण केलेत. मोदी, योगी वगैरे लोक सत्तेवर असले की दहशतवादाचा बदला घेणारच. त्यांना प्रश्न विचारून डिटेल्स सांगायला लावून भाव भंडावून सोडणं हा विपक्षी लोकांचा नालायकपणा. विपक्षी लोकांनी अनेक नालायकपणे केले तर त्याचं मुख्य कारण हे की त्यांना स्पष्टपणे दिसतंय की ही ऑपरेशन केल्यानंतर नरेंद्र मोदींची लोकप्रियता ओसंडून व्हायला लागलेली आहे. त्यामुळे आता त्या बिहारच्या निवडणुका आहेत, ते आणखी कुठल्या निवडणुका पुढे येतील, मला वाटतं युपीच्या बहुतेक निवडणुका आहेत पुढच्या वर्षी, त्या सगळ्या निवडणुकांमध्ये भाजपला खूप चांगली संधी आहे. आणि मुख्य म्हणजे विरोधी पक्ष आता त्यांना संधी नाही, यांनी अतिशय भरकटलेले आणि बावचळल्यासारखे बोलतायत, हे मात्र अगदी नक्की. पुढे असं लिहिलं गेलं आहे देवेंद्र जोशींनी की नेनेजी असे सर्जिकल स्ट्राईक्स दर 3 महिन्यांनी केले तर आतंकी हल्ले होणारच नाहीत. operationsindoor झालं ते उत्तमच झालं, पण कळीचा मुद्दा हा आहे की आपली पाकिस्तानविषयीची लाँग टर्म पॉलिसी नक्की काय आहे. आता नुसतं फिटमफाट झाली असं म्हणायचं आणि पुन्हा पाकिस्तानकडून आयात सुरू करायची, त्यांना व्हिसा देऊन बोलवायचं, वॉटर ट्रिटी पुन्हा चालू करायची, असं होणार असेल तर तो फक्त आणि फक्त तद्दन मूर्खपणा ठरेल. अगदी बरोबर आहे, मी तुमच्याशी सहमत आहे. आता इथे आपल्याला पाकिस्तानला कुठेही मोकळं सोडायचं नाही आहे, दिसतील तिथे ते त्यांना धोपटत जायचं आहे. म्हणजे काही दिवसांनी ते आपणहूनच बलुचिस्तानला तर सोडतीलच आणि पंजाबमधनं सुद्धा माघार घेऊन त्यांचं सगळं गणित तिथे थांबून जाईल आणि ते थांबावी अशीच आपली इच्छा आहे. गणेश भालेराव लिहितात, सर, भारताने जर बलुचिस्तानला स्वतंत्र देश घोषित केलं तर पाकिस्तानवर मोठा दबाव येईल, याबाबत एक अभ्यासक म्हणून आपणास काय वाटतं? दोन गोष्टी आहेत. एक तर बलुचिस्तानचं महत्त्व पाकिस्तानच्या दृष्टीने काही फक्त त्यांचा एक भूभाग आहे असं नाही, पाकिस्तानचे सगळे प्रॉडक्टिव्ह मिनरल्स हे बलुचिस्तानात आहेत. तर बलुचिस्तानाला भारताचा प्रांत करण्यापेक्षा, कारण आपल्याला डायरेक्ट ॲक्सेस अजूनही नाही आहे, प्रांत करण्यापेक्षा बलुचिस्तानशी लाँग टर्म ट्रीटी करायची की त्यांची जी काही मिनरल ते काढतील त्यावरती भारतीय कंपन्यांचा हक्क असेल आणि ते आपण विकत घेऊ आणि आपण घेऊन जगाला त्यांची मिनरल्स आणि त्यांच्याकडे बरीच चांगली मिनरल्स आहेत ती जगाला जाऊ देता कामा नये, ती आपल्या कामाला आली पाहिजेत, भारताच्या कामाला आली पाहिजेत, तेवढी आपण तिथे काळजी घेणं अति आवश्यक आहे. असो, या सगळ्या बातम्या आपल्यापर्यंत पोचवायच्या होत्या आणि काय चाललंय उत्तरेला तेही आपल्यापर्यंत आलं पाहिजे. आपण इथे मोठे मजेत राहतो, त्याचं मुख्य कारण म्हणजे उत्तरेला आपले बांधव जीवघेण्या थंडीमध्ये लढाई देत असतात, याचं विस्मरण कधीही होऊ देऊ नका. अशा थोर नेत्यांना आणि अशा थोर सैनिकांना प्रणाम करून मी माझा हा व्हिडिओ संपवतो. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते आपण कॉमेंट्समध्ये कळवालच आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. नमस्कार. जय हिंद.